कुर्ती दाखवतोय तुम्हाला, हे बघून घ्या. मात्र 1100 रुपयामध्ये 2 पीस मिळणार आहेत तुम्हाला. हे ह्याच्यात पण तुम्हाला कलर डिझाईन्स पाहायला मिळतील, वेगवेगळे कलर आहेत, डिझाईन आहेत. मात्र 11 ड्रेसेस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पॅन्ट आहे, दुपट्टा आहे, मात्र 450 रुपयामध्ये तुम्हाला हे पाहायला मिळणार आहे. याच्यात पण तुम्हाला कलर डिझाईन्स पाहायला मिळतील. 50% ऑफ करून साड्या दाखवणार आहे. हे बघून घ्या, हे कॉटन साडी मान्सून ऑफर मध्ये तुम्हाला आता मात्र 1250 रुपयाला तुम्हाला पाहायला मिळणार आहे. 3000ची साडी आहे, कॉपर बनारसी आहे, झिरो. आणखी तुम्हाला मी दाखवतो याच्यामध्ये शालू जे आहे ते 5-5 हजार रुपयाला विकलेला शालू आहे, ते तुम्हाला फक्त 3000 रुपयाला. या 70 रुपयाला साडी, वर्क केलेली साडी आहे, 70 रुपयाला तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. मात्र 70 रुपयामध्ये हे पण साडी मिळण्याची वेळ सकाळी 10 ते 1 वाजेपर्यंत तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. 40 आणि ही 70 रुपयाची साडी तुम्हाला या ठिकाणी. नमस्कार, dwarkadas shamkumar मध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी dwarkadas shamkumar घेऊन येते जम्बो मान्सून महासेल धमाका ऑफर. होय मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी dwarkadas shamkumar आपल्यासाठी खास मान्सून सीझनसाठी महाबचतीचा खजाना घेऊन येतोय, साड्यांचा खजाना घेऊन येतोय. तर कुठं, तर dwarkadas shamkumar बदलापूर ब्रँच मध्ये तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. चला तर बघूयात काय काय आहे, तुम्हाला मी या ठिकाणी दाखवू इच्छितो. dwarkadas shamkumar हे बदलापूर ईस्टला DJ1 शोरूमच्या बाजूला शोरूम आहे आणि या शोरूम मध्ये जम्बो मान्सून महासेल धमाका ऑफर चालू झाला आहे. या sale मध्ये तुम्हाला साडी फक्त 40 आणि 70 रुपयामध्ये तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. ते पण हे साडी जे मिळण्याची वेळ आहे सकाळी 10 ते 1 वाजेपर्यंतच तुम्हाला 40 आणि 70ची साडी पाहायला मिळणार आहे. याच्यानंतरचे जे व्हरायटीज आहेत, दुसऱ्या व्हरायटीज आहेत ते तुम्हाला दाखवते. ब्रॉकेट सिल्क साडी 3 ते 5 हजार साडी 1500 रुपयाला मिळणार आहे. हँडवर्क साडी 1000 रुपयाला, लच्चा सिल्क साडी जी आहे 3-3 हजाराला विकली जाते, ते साडी तुम्हाला फक्त 1000 रुपयाला मिळणार आहे. असा भरपूर खजाना साड्यांचा तुम्हाला या sale मध्ये पाहायला मिळणार आहे. तर वेळ न घालवता dwarkadas shamkumar यांच्या बदलापूर शाखेला भेट देऊन sale चा भरपूर आनंद लुटा आणि तुमची महाबचत या ठिकाणी तुम्ही करू शकता. साडी आता फक्त निम्म्या किमतीमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. जर काही अडचण असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि आमच्याशी कनेक्ट व्हा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हो, नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत येण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर आपण आलो आहे सध्या फर्स्ट फ्लोअरला, ग्राउंड फ्लोअरला, सॉरी ग्राउंड फ्लोअरला तुम्हाला या ठिकाणी dress materials, kurti, readymade dress, top, pants वगैरे या गोष्टी तुम्हाला या ग्राउंड फ्लोअरला पाहायला मिळणार आहेत. G+4 आपले हे शोरूम आहे, बदलापूरचं शोरूम. तर बदलापूर शोरूममध्ये ग्राउंड फ्लोअरला तुम्हाला ड्रेस मटेरियल आहे, फर्स्ट फ्लोअरला सिल्क साडी आहे, सेकंड फ्लोअरला वर्कची साडी आहे, थर्ड फ्लोअरला तुम्हाला डेली यूजच्या प्रिंटेड साड्या तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. चला तर मग वेळ न घालता आपण ड्रेसबद्दल माहिती घेऊयात या व्हिडिओमध्ये. सुरुवातीला मी दाखवतो तुम्हाला ड्रेस मटेरियल. जे ड्रेस मटेरियल आपण 1700-1800 रुपयाला विकली होती, तेच ड्रेस मटेरियल आता जम्बो मान्सून महासेल धमाका ऑफरमध्ये जयपुरी कॉटन आहे with zero diamond Swarovski work dress आहे, जे 1800 रुपयाला विकला होता तेच ड्रेस मान्सून sale मध्ये धमाका ऑफरमध्ये 50% ऑफ करून मात्र 900 रुपयाला तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर डिझाईन्स पाहायला मिळतील, वेगवेगळे कलर आहेत, डिझाईन आहेत. झिरो डायमंड स्वारोवस्की वर्क्स तुम्हाला येणार आहे आणि प्युअर जयपुरी कपडा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार. त्याच्यानंतर मी दाखवतो चंदेरी सिल्क कपडा आहे. हा चंदेरी सिल्क कपडा आहे, पूर्ण वर्क बनवलेला आहे, सुंदर असं कॉन्ट्रास्ट दिलेला आहे रेड कलरचं, बघून घेऊ शकता. फुल ड्रेस आहे, 2.5 मीटर ड्रेस होणार आहे, किती पण जाड असू द्यात फुल ड्रेस तुम्हाला या ठिकाणी 5XL पर्यंत तुम्ही ह्या मटेरियलमध्ये ड्रेस शिवू शकता. ह्याचा कॉन्ट्रास्ट बघू शकता किती सुंदर आहे रेड कलरचा आणि ब्रॉकेटची दुपट्टा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. हे जे मार्केटला 1600-1700 रुपयाला विकली जाते ते ड्रेस आपल्याला फक्त जम्बो मान्सून sale मध्ये फक्त 800 रुपयाला तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ह्याच्यानंतरची मी तुम्हाला व्हरायटी दाखवतेच. हे बघा, जे 1300 रुपयाचा ड्रेस आहे ते 50% ऑफ करून फक्त 650 रुपयामध्ये तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. याचा पण कॉन्ट्रास्ट बघू शकता किती सुंदर असा कॉन्ट्रास्ट तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. याच्यानंतरचे मी व्हरायटी दाखवतोय. 1400 रुपयाचा ड्रेस आहे, 50% ऑफ करून तुम्हाला हे फक्त 700 रुपयाला जम्बो मान्सून महासेल धमाका ऑफरमध्ये पाहायला मिळणार आहे. ह्याच्यात पण तुम्हाला वेगवेगळे कलर डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळणार आहेत, बरोबर. त्याच्यानंतर मी दाखवतोय तुम्हाला कुर्ती दाखवतोय, बघून घ्या. कुर्तीमध्ये पण आपल्याला रेडीमेड कुर्तीमध्ये M, S, XL, double XL, triple XL, 4XL तुम्हाला या ठिकाणी कुर्ती पाहायला मिळणार आहे. जे 1200 रुपयाला ब्रँडेड कुर्ती आहे, हे 1200 रुपयाला विकली होती, तेच आता ऑफरमध्ये तुम्हाला मात्र 600 रुपयाला कुर्ती या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. 6 ते 7 कलरचा चार्ट तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे, बघून घेऊ शकता तुम्हाला याच्यातले कलर डिझाईन्स. त्याच्यानंतरची मी कुर्ती दाखवतोय तुम्हाला, हे बघून घ्या. मात्र 1100 रुपयामध्ये 2 पीस मिळणार आहेत तुम्हाला हे. ह्याच्यात पण तुम्हाला कलर डिझाईन्स पाहायला मिळतील, वेगवेगळे कलर आहेत, डिझाईन आहेत. मात्र 1100 रुपयामध्ये 2 पीस. वाव, किती सुंदर आहे, बघून घ्या. चेस्ट वरती सिक्वेन्स वर्क करून दिलेली कुर्ती आहे, मात्र 1100 रुपयामध्ये 2. याच्यात पण 3 ते 4 कलर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत, वेगवेगळे कलर आहे, डिझाईन्स आहेत, बघून घेऊ शकता. त्याच्यानंतरची मी कुर्ती दाखवतोय तुम्हाला, हे बघून घ्या. प्युअर चंदेरी सिल्क कुर्ती आहे. कुर्तीचा रेट आहे 1020 रुपये आहे MRP. त्याला तुम्हाला sale मध्ये 25% ऑफ करून तुम्हाला ही कुर्ती पाहायला मिळणार आहे, बघून घेऊ शकता. याच्यात पण तुम्हाला 25% लेस हे कुर्तीज आहेत, बघून घ्या. जे काही MRP असेल त्याच्यावरती 25% लेस तुम्हाला या ठिकाणी कुर्तीमध्ये पाहायला मिळणार आहे. कलर डिझाईन्स बघू शकता किती सुंदर सुंदर कलर आहेत. चंदेरी सिल्क कपड्यामध्ये तुम्हाला हे कुर्ती पाहायला मिळणार आहेत. त्याच्यानंतर प्लाझो दाखवतोय तुम्हाला मी, हे बघून घ्या. प्लाझो सेट आहे हा, 490 रुपयाचा प्लाझो आहे.
मात्र तुम्हाला हा प्लाझो 350 रुपयाला पाहायला मिळणार आहे sale मध्ये. पूर्ण प्लाझो सेट आहे. याच्यामध्ये तुम्हाला मी कलर दाखवतोय बघा. मात्र 350 रुपयाला तुम्हाला हा प्लाझो पाहायला मिळणार आहे. त्याच्यानंतर आपण जाऊयात रेडीमेड ड्रेस कडे जाऊयात. रेडीमेड ड्रेसची स्टार्टिंग जे आहे, त्याच्यानंतर पाहूयात आपण रेडीमेड ड्रेस बद्दल मी सांगतो. रेडीमेड ड्रेस आहे मात्र 450 रुपयाला रेडीमेड ड्रेस आहे, बघून घेऊ शकता. रेडीमेड ड्रेस 3 पीस आहे 450 रुपयामध्ये, बघून घ्या. L XL double XL dresses तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पॅन्ट आहे, दुपट्टा आहे, मात्र 450 रुपयामध्ये तुम्हाला हे पाहायला मिळणार आहे. याच्यात पण तुम्हाला कलर डिझाईन्स पाहायला मिळतील. त्याच्यानंतर जी मी व्हरायटी दाखवतोय मात्र 500 रुपयामध्ये तुम्हाला हे 3 पीस ड्रेस पाहायला मिळणार आहे. 1000 रुपयामध्ये 2 पीस जम्बो मान्सून महासेल धमाका ऑफरमध्ये लुटून घेऊ शकता. मात्र 1000 रुपयामध्ये 2 पीस, 1000 रुपयामध्ये 2 पीस घेऊ शकता तुम्ही. कुठलाही पीस घ्या, 1000 रुपयामध्ये 2 पीस आहेत. त्याच्यानंतर मी दाखवतोय तुम्हाला 1300 रुपयामध्ये 2 पीस, बघून घ्या. मात्र 1300 रुपयामध्ये 2 पीस, 3 पीसचा सेट आहे, बघून घेऊ शकता कसे सुंदर असे ड्रेस आहेत. मात्र 1300 रुपयामध्ये 2 पीस मान्सून मान्सून धमाका ऑफर आहे, 1300 रुपयामध्ये 2. ह्याच्यानंतर मी दाखवतोय प्युअर कॉटनचा कपडा आहे, 1500 रुपयामध्ये 2 पीस आहेत, बघून घेऊ शकता. 1500 रुपयामध्ये 2 पीस. ह्याच्यात पण तुम्हाला कलर डिझाईन्स पाहायला मिळतील, वेगवेगळे कलर आहे, डिझाईन आहे, बाटिक प्रिंट आहे, डार्क कलर असतील, लाईट कलर असतील, पॅन्ट मध्ये येणार आहे तुम्हाला. याच्यानंतर पटियालामध्ये सुद्धा तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल असणार आहे. त्याच्यानंतर मी दाखवतोय आलिया कट मध्ये बघा 3 पीस आहे, हे आलिया कट ड्रेस आहे, मात्र 1800 रुपयामध्ये 2 पीस तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. सध्याचा ट्रेंडिंगचा ड्रेस आहे आलिया कट आणि नायरा कट, या दोन्ही ड्रेस तुम्हाला डिस्काउंट ऑफरमध्ये 3 पीसचा आहे, 1800 रुपयामध्ये 2 पीस मिळणार आहेत. याच्यात पण तुम्हाला कलर डिझाईन्स तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. याच्यानंतरचा ड्रेस आहे ब्रँडेड ड्रेस आहे, जे नावानं चालतो पूनम म्हणून आहे. जे ड्रेस आम्ही 2-2 हजार रुपयाला विकला आहे तोच ड्रेस आता सध्या ऑफरमध्ये तुम्हाला 2000 रुपयामध्ये 2 पीस मिळणार आहेत. बघून घेऊ शकता कपडा किती सुंदर आहे. हे बघा, यात तुम्हाला 3XL 4XL 5XL पर्यंत ड्रेस तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. मात्र 2000 रुपयामध्ये 2 पीस बघून घेऊ शकता किती सुंदर आहे. त्याच्यावरचा पॅन्ट बघा, पूर्ण प्युअर स्ट्रेचेबल कपडा येणार आहे, रफ अँड टफ कसाही वापरू शकता. हे बघून घ्या, 5XL 3XL 4XL पर्यंत ड्रेस तुम्हाला 3XL मात्र 2000 रुपयामध्ये 2 पीस बघून घेऊ शकता. विथ कॅटलॉग आहे, हे बघा विथ कॅटलॉग पीस आहे, मात्र 2000 रुपयामध्ये 2 पीस. वेगवेगळे कलर आहेत, डिझाईन्स तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. मात्र 2000 रुपयामध्ये 2 पीस तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. कुठला पण ड्रेस घ्या, 2000त 2 पीस तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. याच्यानंतरचा ड्रेस दाखवतोय तुम्हाला मी, मात्र 2400 रुपयामध्ये 2 पीस. हे बघा किती सुंदर ड्रेस आहे. पार्टी वेअर करा, सिंपल लुक करा, ऑफिशियल वेअर करा, मात्र 2400 रुपयामध्ये 2 पीस तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. याच्यात पण तुम्हाला वेगवेगळे कलर असतील, डिझाईन्स असतील, तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. बघून घ्या, मात्र 2400 रुपयामध्ये 2 पीस तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. याच्यानंतरची मी व्हरायटी दाखवतो तुम्हाला. चंदेरी सॉरी विचित्र सिल्क कपडा आहे. जो कपडा 3-3 हजार रुपयाला विकला जातो, तेच आता sale मध्ये तुम्हाला 3000 रुपयामध्ये 2 पीस या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. बघून घ्या, हे मात्र 3000 रुपयामध्ये 2 पीस. ऑर्गेन्झा दुपट्टा तुम्हाला येणार आहे. वा, किती सुंदर दुपट्टा दिला, बघून घ्या. मात्र 3000 रुपयामध्ये 2 पीस तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. असेच नवनवीन व्हरायटीज तुम्हाला ड्रेसेस मध्ये पाहायला मिळणार आहे. फुल खचाखच भरलेला स्टॉक तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. जम्बो मान्सून महासेल धमाका ऑफर मध्ये जे ऑफर्स तुम्हाला ज्या ड्रेसवरती ऑफर नाही आहे ते ड्रेस तुम्हाला 10% लेस करून तुम्हाला या sale मध्ये पाहायला मिळणार आहे. चला नंतर मग जाऊया त्याच्यानंतर फर्स्ट फ्लोअरला. त्या ठिकाणी सिल्क साडीचे सेक्शन आहे. सिल्क साड्यावरती भारी भारी साड्यांचा पण तुम्हाला या ठिकाणी sale पाहायला मिळणार आहे. चला तर मग जाऊयात फर्स्ट फ्लोअरला. आपण सध्या बसलो आहोत फर्स्ट फ्लोअरला. फर्स्ट फ्लोअरला तुम्हाला सिल्क साडीचं सेक्शन मिळणार आहे. या ठिकाणी तुम्हाला 1000 रुपयापासून 35,000 रुपयाची साडी या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. मान्सून sale मध्ये तुम्हाला या ठिकाणी चक्क 10 ते 50% डिस्काउंट मिळणार आहे. मी तुम्हाला 50%च्या पण साड्या दाखवणार आहेत आणि बाकीच्या साड्या डिस्काउंट नाही तर ते तुम्हाला तिथं 10% करून मिळणार आहे. आपण सगळ्या कस्टमरला आपण 10 महिने फिक्स रेटने, होय dwarkadas shamkumar फिक्स रेटवरती होलसेल रेटवरती विकतो, पण त्याच रेटवरती तुम्हाला या 2 महिने जून आणि जुलै मान्सून sale मध्ये ज्या साड्यांवरती डिस्काउंट नाही, फिक्स रेट आहे, ते तुम्हाला 10% ऑफ करून मिळणार आहे. आणि ज्या साड्या ऑफरमध्ये आहेत, मान्सून धमाका ऑफरमध्ये आहे, ते 50% ऑफ करून तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. चला तर मग मी दाखवतो तुम्हाला सुरुवातीला 50% ऑफ करून साड्या दाखवणार आहे. हे बघून घ्या, हे कॉटन साडी आहे, जे 2700 रुपयाची साडी विकली होती, तेच साडी तुम्हाला आता 50% ऑफ करून मात्र 1350 रुपयाला पाहायला मिळणार आहे. 7 ते 8 कलरचा चार्ट तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. हे मान्सून ऑफरमध्ये तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. मात्र 2700 रुपयामध्ये तुम्हाला हे 2 पीस तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. याच्यानंतरची साडी मी तुम्हाला दाखवणार आहे बनारसी सिल्क साडी. बनारसी सिल्क साडी जी आम्ही 3-3 हजार रुपयाला विकतो, तेच साडी मान्सून ऑफरमध्ये तुम्हाला आता मात्र 1250 रुपयाला तुम्हाला पाहायला मिळणार आहे. 3000ची साडी आहे, कॉपर बनारसी आहे, झिरो डायमंड बनारसी कॉपर वर्क वरती आहे. मात्र 1250 रुपयाला तुम्हाला ही साडी पाहायला मिळणार आहे. बघून घेऊ शकता, लाईट कलर असेल, डार्क कलर असेल, झिरो म्हणजे एकदम छोटी बुटी असेल, मोठी बुटी असेल, प्रत्येक प्रकारची व्हरायटीज तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. मात्र 1250 रुपयामध्ये पाहायला मिळणार आहे. आणखी तुम्हाला मी दाखवतो याच्यामध्ये शालू जे आहे, जे 5-5 हजार रुपयाला विकलेला शालू आहे ते तुम्हाला फक्त 3000 रुपयाला <clears throat> 2990 रुपयाला तुम्हाला हे शालू पाहायला मिळणार आहे. जी शालू 5000 रुपयाला आपण विकला होता तेच शालू तुम्हाला या जम्बो मान्सून sale मात्र 2999 रुपयाला तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. हे बघून घेऊ शकता. वाव, कलर डिझाईन्स बघून घ्या. 5000ला विकलेला शालू आहे, हेच शालू तुम्हाला आता सध्या मान्सून sale मात्र 2999 रुपयाला पाहायला मिळणार आहे. बघून घेऊ शकतात, कलर आहे, डिझाईन्स आहेत, वेगवेगळे कलर असेल, डिझाईन्स असेल, लाईट कलर आहे, डार्क कलर आहे. बघून घ्या, नवरीसाठी लागणारे प्रत्येक कलर्स तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. <clears throat> असं प्रत्येक व्हरायटीज मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवू शकणार नाहीये, त्याच्यासाठी तुम्ही एकदा शॉपला व्हिजिट करा आणि व्हिजिट करून तुम्ही या लाभ <clears throat> मान्सून ऑफरचा लाभ घ्या. आपण आहोत आता थर्ड फ्लोअरला. थर्ड फ्लोअरला आपण बघणार आहे 40 रुपयाची साडी, जे sale मध्ये जम्बो मान्सून महासेल धमाका ऑफरमध्ये 40 रुपयाला साडी मिळणार आहे. बघून घ्या, क्वांटिटी पीस मिळणार आहे. 40 रुपयाला साडी तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. मात्र 40 रुपयामध्ये एक पीस ही साडी मिळण्याची वेळ आहे सकाळी 10 ते 1 वाजेपर्यंत हे तुम्हाला साडी मिळणार आहे. त्याच्यानंतर मी दाखवणार आहे तुम्हाला 70 रुपयाची साडी. बघून घ्या, 70 रुपयाला साडी, वर्क केलेली साडी आहे. 70 रुपयाला तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. मात्र 70 रुपयामध्ये हे पण साडी मिळण्याची वेळ सकाळी 10 ते 1 वाजेपर्यंत तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. 40 आणि ही 70 रुपयाची साडी तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल फक्त सकाळी 10, 10:30 ते 1 पर्यंत तुम्हाला. याच्यानंतरची मी तुम्हाला व्हरायटी दाखवणार आहे. आपल्याकडं नवीन नवीन जे व्हरायटी आलेली आहे, मात्र 600 रुपयामध्ये 2 पीस तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. हे बघून घ्या, 600 रुपयामध्ये 2 पीस. ह्याच्यात पण तुम्हाला फुल व्हरायटीज पाहायला मिळणार आहे. मात्र 600 रुपयामध्ये 2 पीस बघून घ्या, कॅटलॉग पीस आहे. मात्र 600 रुपयामध्ये 2 पीस तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. जे पीस तुम्हाला आधी 500-500 रुपयाला विकल्या होत्या ते 600 मध्ये तुम्हाला 2 पीस या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. त्याच्यानंतर जी मी दाखवतोय लाईट कॉटन आहे, हे लाईट कॉटन आहे, बघून घेऊ शकता. हे पण मात्र 600 रुपयामध्ये 2 पीस तुम्हाला या ठिकाणी sale मध्ये पाहायला मिळणार आहे. जे पीस आम्ही 500-500 रुपयाला विकले होते ते आता 600 रुपयामध्ये मात्र 2 पीस तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. यात पण वेगवेगळे कलर असेल, डिझाईन असेल तुम्हाला पाहायला मिळेल. हे बघून घेऊ शकता, <clears throat> बंडल टू बंडल मार आहे. मात्र 100 रुपयामध्ये बघून घेऊ शकता, वेगवेगळे डिझाईन आहेत, वेगवेगळे कलर आहेत. मात्र 100 रुपयाला तुम्हाला हे साडी एक पीस मिळणार आहे. त्याच्यानंतरची मी व्हरायटी दाखवतोय तुम्हाला, हे बघून घ्या, कॉटन sadi आहे, कॅटलॉग पीस आहे हे पण मात्र 700 रुपयामध्ये 2 पीस तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. लाईट कलर असेल, डार्क कलर असेल, वेगवेगळ्या डिझाईन्स असतील तर प्रत्येक कलर डिझाईन्स तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. हे बघू शकता, 1-1 हजार रुपयाला पीस विकलेला sadi आहे. बघून घ्या, प्युअर गोल्डन sadi आहे, कॅटलॉग आहे विथ. हेच sadi मात्र 1100 रुपयामध्ये 2 सिंगल पीस मी 1000ला विकलेली sadi आहे. 1100 रुपयामध्ये 2 पीस तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. बघून घेऊ शकता, मात्र 1100 रुपयामध्ये 2 पीस तुम्हाला या ठिकाणी 6 ते 7 ते 8 कलरचा चार्ट तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. मात्र 1100 रुपयामध्ये 2 सिंगल sadi मी 1000ला विकली होती, ती आता तुम्हाला sale मध्ये 1100 रुपयाला 2. त्याच्यानंतर हे बघू शकता, काठपदर sadi आहे, महाराष्ट्रीयन प्युअर काठपदर sadi आहे, जे आम्ही sadi 1200-1200 रुपयाला विकली होती. विथ गोंडा आहे, कॉन्ट्रास्ट कलरचा पल्लू येणार आहे याला, ब्लाऊज सुद्धा कॉन्ट्रास्ट आहे. हेच sadi आता तुम्हाला sale मध्ये जम्बो मान्सून 1200 रुपयामध्ये 2 पीस तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. मात्र 1200 रुपयामध्ये 2, 6 ते 8 कलरचा चार्ट तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. याच्यानंतरची मी व्हरायटी दाखवतोय तुम्हाला, बघून घेऊ शकता. ऑर्गेन्झा sadi आहे, मात्र 600 रुपयामध्ये 2 पीस तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्याच्यात पण कलर आहे, डिझाईन आहे, बघून घेऊ शकता. वेगवेगळे कलर असतील, डिझाईन्स असतील, मात्र 600 रुपयामध्ये. याच्यानंतर मी दाखवणार साऊथ इंडियन ब्रॉकेट पीस आहे, बघून घ्या. साऊथ इंडियन sadi आहे, 1500 रुपयाला, 1400-1500 रुपयाला विकलेली sadi आहे, मात्र आता sale मध्ये तुम्हाला मिळणार आहे 1400 रुपयामध्ये 2 पीस तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. 50% ऑफ करून 1400ची sadi 700 रुपयाला तुम्हाला या ठिकाणी पाहू शकता. याच्यानंतरची व्हरायटी दाखवतोय मी, श्रीवल्ली म्हणून येणार आहे, बघून घ्या. हे कपडा आहे, श्रीवल्ली कपडा आहे, एक नंबर कपडा बघा, एकदम सॉफ्ट कपडा येणार आहे, पूर्ण कॉटन आहे, सॉफ्ट कॉटन आहे. जे आम्ही 600 रुपयाला विकली होती ती आता तुम्हाला मात्र 700 रुपयामध्ये 2 पीस तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. पूर्ण कॅटलॉग वगैरे पीस आहे, श्रीवल्ली कॅटलॉग म्हणणार आहे तुम्हाला, मात्र 700 रुपयामध्ये 2 पीस आहेत. प्रत्येक व्हरायटीज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवू शकणार नाही, सॅम्पलच्या तोरवरती मी तुम्हाला काही गोष्टी दाखवल्या आहेत. आणखी काय दाखवतोय बघा, पटोला sadi आहे, पटोला प्रिंट sadi आहे, आपण याला विकली होती 700-800 रुपयाला विकलेली sadi आता मात्र तुम्हाला 1000 रुपयामध्ये 50% ऑफ करून 500 रुपयाला तुम्हाला या ठिकाणी sadi पाहायला मिळणार आहे. बघून घेऊ शकता कलर डिझाईन, मात्र 500 रुपयामध्ये ते पीस तुम्हाला पाहायला मिळेल. प्रत्येक व्हरायटीज मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही, त्याच्यामुळे तुम्ही एकदा शॉपला व्हिजिट करा. व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला साडीचा खजाना पाहायला मिळणार आहे. बघून घेऊ शकता, फुल भरलेला स्टॉक, खचाखच भरलेला स्टॉक तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल मिळणार आहे. पूर्ण आणि पूर्ण sale मध्ये आहे. सध्या द्वारकादासला 10 ते 50% ऑफ चालू आहे, तरी तुम्ही एकदा या sale चा लाभ घ्यायला पाहिजे. हे बघा, काठपदर साडी आहे, कॉपरचं डिझाईन्स तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. कॉटनमध्ये जे साडी आपण 700-800 रुपयाला विकली होती, आता ती तुम्हाला sale मध्ये 800 रुपयामध्ये दोन पीस त्याला पाहायला मिळेल. हे कलर डिझाईन्स बघून घ्या, किती सुंदर आहे. बघा, प्रत्येक साडीच तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवू शकणार नाही, एक सॅम्पलच्या तौरावरती दाखवलं आहे. कॅटलॉग पीसवरती पण ऑफर चालू आहे. ब्रँडेड कॅटलॉग सुभाष असेल, लक्ष्मीपती असेल, परी असेल, नॅशनल असेल, जे ब्रँडेड साड्या आहेत त्याच्यावरती पण तुम्हाला या ठिकाणी डिस्काउंट पाहायला मिळणार आहे. तर वेळ न घालवता महाबचतीचा खजाना जर पाहायचा असेल तर dwarkadas shamkumar Badlapur शोरूमला एकदा व्हिजिट करा आणि या ऑफर्सचा, या फेस्टिवलचा, या महोत्सवचा फायदा घ्या. धन्यवाद, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.